उपमुख्यमंत्री साहेबांचं शिष्टमंडळ चर्चा करायला येणार आहे चर्चे, चर्चे शिवाय मार्ग खुले नाही होत चर्चा होणं अपेक्षित आहे आंदोलन तर सुरूच आहे ते सुरूच राहणार कालच झाला सुरू कालच सुरू झाला दौरा सुरू राहणार आहे ते बंद राहणार आरक्षण मिळेपर्यंत मराठ्यांना महाराष्ट्रातल्या आंदोलन थांबणार नाही काल पर काल या हा काल परवा झाला होता या संदर्भात आणि आपले एक दोन शब्द राहिले त्या संदर्भात पण स्पष्टतेबाबत सुद्धा स्पष्ट करावं त्यांनी केलेल्या घोषणेबद्दल तर आज प्रत्यक्ष यायलेत आता प्रत्यक्ष चर्चा करू कोण कोण येणार आहेत त्यामध्ये गिरीश महाजन साहेब एक यायलेत उदय सामंत साहेब आणखीन एक दोघ कोणी आणखीन नावं डिक्लेअर नाही झालेत पण एक दोन घंट्यात <coughs> होणार आहेत काय वाटते तुम्हाला की शिष्टमंडळ नाही चर्चेला आलेत जे आर कसा उलटा सुलट उलटा सुलटा कसा आणतील चर्चा करायला लागेल काय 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 आमचं म्हणणं आहे त्यांचं काय म्हणणं आहे चर्चेशिवाय कस कस शक्य त्यामुळे चर्चेतून मार्ग निघतो ते चर्चेला यायला लागले आणि आरक्षण हा आमचा मूळ उद्देश आहे आंदोलन त्यासाठी उभा आहे ते आम्ही मिळवणार आहेत मग ते मला माहित नाही कच्चा ड्रॉप घेऊन येणार असते येतील ना चर्चा तर होणं अपेक्षित मी स्पष्टच सांगितलं चर्चेतून मार्ग निघते आणि चर्चा करणं आवश्यक असतं कारण मराठा हा खूप मोठा समुदाय या राज्यातला प्रश्न अस्तित्वाचा आहे मराठा समाजाच्या लेकरांच्या त्यामुळे चर्चा होणं अपेक्षित आहे तर मार्ग निघल कशी चर्चा आहे काय घोषणा काय केली अंमलबजावणी कधी होणार आहे कशी होणार आहे त्याचा लाभ कोणाकोणाला आहे त्या लाभधारक नेमका कोण हे ही, ही स्पष्ट होणं खूप गरजेचं आहे आणि ते स्पष्ट आज होईल असं वाटतंय नसतं आंदोलन सुरू आहे पण शंभर टक्के सांगतो चात महाराष्ट्रातल्या मराठ्याला आरक्षण मिळणार नाही मिळलं तर आम्ही सज्ज मराठवाडा तर मागं पडाय ना सगळ्याच बांधवांचं कल्याण झालंय व्हायला पण पाहिजे लढाच महाराष्ट्रातल्या मराठ्यांसाठी उभा आहे पण मराठवाड्यात कस काय सापडले नाहीत का अधिकारी जाणून बुजून प्रमाणपत्र शोधायसाठी टाळाटाळ करतात हे आमच्या लक्षात याय महाराष्ट्रातला एकही मराठा न राहायला पाहिजे या आंदोलनाचा उद्देश आरक्षणाचा वाचून वंचित नाही राहायला पाहिजे ह्या आंदोलनाचा हाच उद्देश आणि तो पूर्ण करण्याशिवाय आंदोलन थांबत नाही अर्ज केला होता नोंदी होत्या अच्छा बघतो मी ते माहिती घेतो काय कशामुळे रिजेक्ट केले हेच प्रॉब्लेम व्हायला हो लागलेत एकेकडून सांगायचं मराठ्यांना आरक्षण द्यायला होती एकेकडून सांगायचं नोंदी सापडायला लागलो होतं आणि तुम्ही मग रिजेक्ट करायला लागले तुमच्या म्हणण्यानुसार आता मला अधिकृत माहिती नाही मग याच्यासाठीच हे आंदोलन का थांबत नाही तर काही अधिकारी जाणून बुजून मराठा समाजावर अन्याय करत आहेत नोंदी असून देत नाहीत असल्या तर ह्या बाकी असे कुठाने करत आहेत म्हणजे हे जाणून बुजून जातीवाद करतात काही अधिकारी त्यांना कामाहून कमी करणं सरकारला गरजेचं आहे नसता सरकारसमोर हे आंदोलन असेच उभं राहणार आहेत सरकारने त्यांना पाठीशी घातलं नाही पाहिजे जर त्यांनी निरंक म्हणून अहवाल दिला असला त्याच्यानंतर सापडल्यात नोंदी असे अधिकारी लगेच घरी पाठवले हो ना तर सरकारची डोकेदुखी कमी होईल सरकार हातानेच करत आहे का मुद्दाम आहे मग याचे अर्थ खूप व्हायला लागले त्यामुळं आज आज तरी आम्ही सरकारला सांगतो की जे कामचुकारपणानं जाणून बुजून जातीवाद करतायत अधिकारी यांना कामातून कमी करा तुम्ही यांना घरी जाऊ द्या म्हणजे अधिकाऱ्यांकडून जर जातीवाद नाही झाला तर जनते शांतता राहत असते आणि अधिकारीच जर जातीवाद करायला लागला तर शांतता पसरत असते जाणून बुजून असूनही नोंदी देत नाहीत कित्येक तरी तालुक्यात आहेत मराठवाड्यातले असे की तिथं नाही म्हणून सांगितल्यात नोंदी आणि त्यानंतर तिथं सापडल्या मग त्या अधिकारी सरकारनं काय कशासाठी ठेवले त्यांना कशासाठी सरकार पोषित आहे विनाकार जो कामच करत नाही याला कामानच कमी का केला पाहिजे आणि आजच्या चर्चेतला तो मेन मुद्दा घेतो जरा मी की हे जाणून बुजून काय केलं यांना बडथरपच करून टाकायला घरीच जाऊ द्या सगळ्या नाही माझ्यापर्यंत सुद्धा नाही पण आता त्या आल्याच्या नंतर आपण विचारू पण असे थोड्या खिडकी कशाला घेता ओग एकदा बोलल्याप्रमाणे करून टाका कारण काय असतं जनता तुमची आहे तुम्ही जनते कशाला अर्धवट होकं गुतून ठेवता घ्या ना सगळं सगळेच जे ठरलंय त्याप्रमाणे करून टाका इकडे सरकार गुन्हे मागे घेण्याचं बोलतंय दुसरीकडे मात्र नांदेडला ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात कार्णे, काढण्यासाठी निवेदन जाणाऱ्या कार्यकर्त्यांना पोलिसांकडून नोटीस बजावण्यात आलेली आहे काय होत नसतं काय होत नसतं तसं त्यांनी करू नये घोषणा झाली का मुंबईची नाही मग कशा सरकार असं करतं मग सरकारच वाटतं काय मोर्चा घेऊन आम्ही यावा त्यांची जी इच्छा आहे का कशाला करताय नाटक आणि त्यांनी काय होत नाही मराठ्यांना ठरलं तर मराठे जाणार ठरलं तर म्हणतो हे तरचा विषय ठरला तर मराठे जाणार मग तिकडे नोटीस देणार नाही फिटेसधी तिकडे काय कर कशाला आम्हाला उघडं डाऊची तर घेणं देणं आधीच काय गरज आहे का मग त्यांना नोटीस द्यायची जायचं ठरलं नाही काय विषय नाही कुठं आणखी चोवीस डिसेंबर लांब आहे याचा अर्थ सरकारला आजच काढायचा का आम्ही आरक्षण देणार नाहीत म्हणून तुम्ही मुंबईला जाऊ नका म्हणजे सरकारची थोडी देत आहे का लोकांना विनाकारण सरकारला कळत नाही काहीसुद्धा की आपण कुठलाच विषय ठरलेला नाही सोशल मीडियावर काय चाललं असेल मला माहित नाही पण अधिकृत मराठा समाजाकडून महाराष्ट्रातल्या कोणतंही आंदोलनाची दिशा ठरलेली नाही तुम्ही मी नोटिसा कशाच्या आधारावर देता नोटिसा देणार सरकारने कारवाई करायला पाहिजे आता तो कस काय दिला मग ही ही तर मागणी आज जर ही खरं असेल ना नोटिसा दिलेल्या तर मी त्या नोटिसा देणाऱ्यांनाच सस्पेंड करायला पाहिजे पहिला अगोदर तुम्ही कशाच्या आधारावर दिल्या लोका घरी ट्रॅक्टर द्यायला लागले का त्यांना मग ट्रॅक्टर घेत नाही टाकाव टाकावं का तो आधारदान आणून लावा हे असे बुंगरी चाळे करते हे काय काय अधिकारी काही काही नाही हे मग या तुमच्या म्हणण्याप्रमाणे काय आम्ही काही अंशी त्या समाधान व्यक्त करतो तर काही कोणत्या काड्या घालायला चालू केल्या निवेदन आता काय नोटीस का फाटीसा देऊन काय काड्या घालता मग काही गरज आहे का नोटीसा देऊन मराठ्यांना खवळून घ्यायची मराठ्या नोटिसांना भिरणार नाही तू उलट खवळत येईन उ हाताने काड्या लावू नका म्हणजे तुम्हालाच काही घडून आणायचंय काय नोटीस देणाऱ्या अधिकाऱ्यांना किंवा सरकारने सांगितलं काय त्यांना नोटीस द्या म्हणून म्हणजे सरकारलाच काही चिथावणी द्यायची काय काय गरज आहे अगोदरच कसली घोषणा नाही आहे कसलं काही ठरलेलं नाही अगोदरच तुम्हाला नोटीस द्यायची काय गरज आहे लोकांना म्हणजे लोक घाबरायला नाही तुम्ही आता स्वतःच्या पोराचं वाटलो व्हायला लागलं आहे मराठ्याच्या आणि तुम्ही नोटीस देऊन त्याचं वाटलं करणार आणि तुम्हाला वाटतोय उघड्या डोळ्यानं मराठ्याचे लोक आता पोराचं वाटलो बघणार आहेत काय हो नोटीसांनी फाटीसन तुमच्या तुम्ही आधी कमी नोटीस दिल्या का काय कारण याचं मला आता याचं सरकार कोण आधी गृहमंत्री आणि मुख्यमंत्री कोण उत्तर पाहिजे तुम्ही नोटीसच कशामुळे दिल्या लोकात नोटीस देणारा काम होऊन कमी करा जाऊन त्याला घरी हा तुम्ही मग आमचं नाही ऐकलं ना मग आम्ही तुमचं नाही ऐकत होऊ दे मग काय संबंध आहे नोटीस द्यायचं आणला तुमची बीडची जी उद्या इशारा सभा होणार आहे त्या समन्वयकांना समन्वयकांना एकशे एकोणपन्नासच्या नोटीस दिल्या पोलिसांनी एकशे पंचवीस जणांना कारण काहीच नाही म्हणजे आम्ही शांततेत सुद्धा कार्यक्रम घ्यायचे नाही अरे सरकार तुम्हाला नेमकं काय करायचं थांबा तुम्ही आता तेवीस पर्यंत थांबा जरा मला यांच्याकडे बघत लागेल मग तुम्ही जर विनाकारण ते लोक शांततेत कार्यक्रम घेतात त्या नोटीस देत आणि ते नोटिसाला काय आहे ते काय समजणार नाही नोटिसाला उलट तुम्ही जाणून बुजून दरी निर्माण करायला लागला सरकारमध्ये आणि जनतेमध्ये जाणून बुजून हे कोण पोलिस अधिकारी कोणचा नोटीस देतो हे जाणून बुजून जनतेत दरी निर्माण करायला लागला विनाकार शांततेचा कार्यक्रम नोटीस द्यायची काय गरज आहे याला जोडून विषय एक असा आहे की एक एकीकडे तुम्ही काही दिवसापूर्वी असं म्हटलं होतं की मुंबई जाम करू आर्थिक नाड्या जाम करू आंदोलन जर आरक्षण मिळालं नाही तर तो तुमचा इशारा त्यानंतर आता नोटीस आता आणि याच पार्श्वभूमीवर मुंबईमध्ये जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आलेले आहेत कुठेतरी सरकार खबरदारी घेत आहे का तुम्हाला काय वाटतं आता आम्हाला काय माहिती खबरदारी घेत काय करते ते त्यालाच माहित खबरदारी घेत आहे काय आहे नाही दिलं तर आम्ही गेलो का नाही दुसरं नाही दिलं तर का दिलतर। नाही दिलं तुम्ही सांगितलं कोणी होतं तुम्ही देतो काय देत तुम्हाला आहे आम्हाला नाही का आम्हाला बी तुम्हाला नाही का देतो कोण म्हणलं होतं तुम्ही दिलं का नाही दिलं म्हणून गेले म्हणाल माहीत त्यांना काय झालं ते काही दुसऱ्याचं असं आमसाठी काय हल्लं करते आमसाठी केलं तरी आमचं जर ठरलंच नाही ठरलं तर आम्ही जातच असतो आमचं ठरलंच नाही आमचा तो काही विषयच नाही तुम्ही देतो म्हणले होते आमची फसवणूक का केली हा सगळ्यात मोठा विषय मग कारण आम न्याय आम्हालाच मिळणार सगळ्या बाजूनं जनतेच्या बाजूनं न्याय आम्हालाच मिळणार जनता आमच्याच बाजूने राहणार सरकार म्हणून किंवा न्यायदेवता म्हणून न्याय मंदिर म्हणून ते सुद्धा आमच्याच बाजूने राहणार कारण हे देतो म्हणले होते यांनी आमची फसवणूक केली जर यांनी नाही दिलं तर कारण यांनी फसवणूक केली सगळीकडून जनता म्हणून आम्हाला न्याय मिळेल आणि द्यावाच लागणार मुंबईला काही गरिमी काम करायचंय का तुम्हाला असं नाही म्हणून त्याचीच खबरदारी घेते का सरकार आणि गणेम का हो करतो आम्ही सगळं ओपनच बोलतो तुमच्या पुढं आता आम्ही तेवीसला सांगूत म्हणलत ना त्याला आता गणेम कावं थोडं म्हणता येणार आहे काय असेल तेवीसला सांगू आम्ही ओपन त्याच्यानंतर काय तुम्हाला अपेक्षित आहे पण मला सांगा काय नोटीसाची गरज आहे मोबाईल जाऊ नका म्हणून नोटीस देता काय तुम्ही आम्हाला कशामुळं तुम्ही कशामुळं नोटीस देणार आम्हाला बरं त्याच्यानंतर ठरलं जर तरचा विषय मग मुंबईत जाऊ नका म्हणता तुम्ही आम्हाला काय जमाबद्दणे फमाबी काय लावली जमाव नाही मग कसं बघायचं आम्ही सहल कशी <laughs> कसं बघायचं मग वाटून वा वा अंतर ठेवून दोन दोन फुटाच <laughs> लावा दंड कि मग आमच्या मध्ये तुटक तुटक रावा म्हणून काय डोका लावतात गॅरंटी पाटील जर समजा आरक्षण तारखेनंतर नाही मात्र सरकारनं शब्द दिला होता मग कायद्यात काय महाराष्ट्रात राहतो म्हणजे राज्य हे स्थापित झालंय म्हणून इथं कायद्याच्या राज्यात राहतो ह्या गावात ग्रामसंसद आहे इधरल्या ग्रामपंचायतीने ग्राम नागरिक नागरिकत्व दिलंय म्हणून इथं राहतोय कायद्याच्या बाहेर थोडाच ही कायद्याच आता मुंबईत जर आमच्यामुळे जमावबंदी आहे मग रेल्वे स्टेशनवर रोडावर डांबरावर हेंडता निलय मोठी गर्दी असते ते त्यांना बी टाकणार आहे काय मग म्हणजे तुम्ही आता ती जमावबंदी नाही म्हणतायत का त्याला तिथं कसं काय मग ते कामाला चालले तर मग आम्ही काल चाललो आम्ही कामालाच चाललो ना जिथं जमावबंदी म्हणजे तुम्हाला जिथं गर्दी दिसल त्याच्यावर कारवाई करावं लागेल मग मंत्रालयात सुद्धा गर्दी असते मंत्र्या मंत्र्याची तुम्हाला पूर्वेमध्ये टाकावं लागतील मग आमदाराच्या बंगल्यापुढं मंत्र्याच्या बंगल्यापुढं गर्दी असते मान्य भाऊ पत्रकार बांधवांना मग मंत्र्याच्या बंगल्यापुढं गर्दी असते जमावबंदी त्याचा अर्थ असा आहे ते पूर्वेमध्ये टाकणार का मग सगळीकडे असते रेल्वे स्टेशन पुढं गर्दी आहे विमानतळापुढं गर्दी आहे एस टी स्टँडला गर्दी त्यांना नाही का मध्ये टाकणार त्यांना कारण सांगणार का तुम्ही ते नोकरीला चालले किंवा ते फिरायला चाललेत म्हणून गर्दी आणि मग आम्ही काय चाललो आम्ही कामाला चाललो ना मराठाला आरक्षण दे म्हणाला ते जर कोणी रेल्वेने फिरायला चालले असले तर आम्ही मग फिरायला फिरायला चाललोत ना वाहनं मिळणार म्हणून हाय त्या वाहनात चाललो मग वाहन घेऊन जाऊ नको म्हणतो काय तू आम्हाला दे मग तू वाहन लो त्याच्यात बसतो आम्ही असं नाही चालणार या कायद्याच्या राज्यात असं नाही चालणार तुम्हाला जिथं न्याय आहे ते आम्हाला पण पाहिजे समानता कायद्यात तुम्हाला आणावं लागणार आहे लोकशाहीत आणावं लागणार आहे तुम्ही जर आमच्यासाठी जमावबंदी आहे तर तिथल्या लोकांसाठी सुद्धा पाहिजे तुम्ही गर्दी करू नका कारण तो माणूस रेल्वेत बसल्यावर दुसऱ्या माणसाने बसायचं मग ती रेल्वे गेल्यावर दुसरी उतरते आणि दुसऱ्या थांबायचं मग गर्दी नाही झाली पाहिजे एकाच माणसाने एकाच रेल्वेत जायचं मग नाही नाही ती ती चर्चा वेगळी आहे की जे त्या दिवशी घोषणा झाली आपण आता बोललेला हा पार्ट वेगळा ती विषय वेगळा आहे की ते चर्चेसाठी येणार येणार आहेत की जे काय विषय आहेत आपले काय राहिलेले त्या संदर्भात मग आता ते चर्चे दरम्यानच ठरणार आहे की काय झालंय घोषणा केली त्याची अंमलबजावणी कधी होणार आहे काय होणार आहे कोणते कोणते शब्द घेतले आहेत आरक्षणाचे बाबतचं दिशा काय आमच्या आंदोलनाच्या बाबतची दिशा काय मुळ थोडीशी सगळे चर्चा होणार ती चर्चा वेगळी परंतु आरक्षण पाहिजे याच्यावर ते ठाम मुख्यमंत्री असं म्हटले की आंदोलकांनी कायदा टिकवण्याचं काम करावं जाती जाती ते निर्माण होईल असं करू नये मराठा आरक्षणाबाबत जुन्या सरकारने चुका केल्या त्या आम्ही सुधारल्या आहेत आम्ही प्रयत्न करतो हे आमचा स्पष्ट आहे त्यामुळे जरांगे पाटील यांना आव्हान आहे सरकारवर विश्वास ठेवावा कामाला थोडा अवधी लागणार आहे वेळ लागणार कोण म्हणलं मुख्यमंत्री नाही नाही मग विश्वास ठेवलाच ना, ना मुख्यमंत्री साहेबानं प्रामाणिकपणानं पुन्हा एकदा सांगावं की त्यांनी जे जे शब्द सांगितले त्या त्या शब्दाचा मराठ्यांनी सन्मान केला का नाही केला त्यांनी अगोदर तीन महिने वेळ मागितला होता दिला समाजा त्यानंतर त्यांनी तीस दिवसाचा मागितला मराठ्यांनी चाळीस दिवसाचा दिला त्यानंतर त्यांनी चोवीस डिसेंबरपर्यंत दोन महिने वेळ मागितला मराठ्यांनी दिला अवधी या शब्दाचा अर्थ जरा थोडा त्यांनी स्पष्ट सांगितलं म्हणजे बरं होईल किती दहा वीस वर्ष किंवा असं मुख्यमंत्री साहेबाच्या शब्दाचा सन्मान प्रामाणिकपणा सांगतो मराठ्यांनी केलेला त्यांना कधीच मराठ्यांनी वापस पाठवलं हो ना कधीच त्यांचा सन्मान करूनच वापस पाठवलं हो मग आता जे ठरलं तेच द्या असं म्हणणं आहे आता अवधी लागायचं कारण नाही तुम्ही बोलले होते म्हणजे तुमचे आलेलं मंत्रिमंडळ शिष्टमंडळ कायदा पारित करायला आपल्याला आधार लागणार आधार तुम्हाला मिळालाय तुम्हाला तितका वेळ दिलाय जवळपास साडेसहा सात महिन्याचा वेळ दिला सलग मग आता तुमच्या शब्दाचा मान सन्मान केलेला आता अवधी कशासाठी आता तुम्ही मराठ्यांचं मन जिंकणं गरजेचं आहे देऊन बोललेला शब्द मी खरा करून दाखवला हे तुम्ही म्हणलं पाहिजे चोवीस डिसेंबरच्या आत महाराष्ट्रातल्या मराठ्याला आरक्षण दिलं आता तुमची बाजू आहे डोक्यावर घेऊन नाचाल मराठा आता नका पण अवधीचा बहाणा नको हा पण आता त्याच्यावर चर्चा आज होईल आज मार्ग निघल असं मला शंभर टक्के खात्री आहे परंतु ठरल्याप्रमाणे मार्ग निघला पाहिजे यावर आम्ही ठाम येत आणि ठाम राहणार दादा आता असं आहे की आज नांदेड दौऱ्यावर होते चंद्रशेखर बावनकुळे भाजपचे प्रदेशाध्यक्ष त्यांना मराठा आंदोलकांनी घोषणा देऊन त्यांना काही झेंडे दाखवलेले आहेत आणि सात ते आठ जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं कार्यकर्त्यांना सगळ्यांना आव्हान आहे पुन्हा एकदा की शा चोवीस डिसेंबरपर्यंत सगळे शांत राहा सगळ्यांनी शांतता ठेवा या राज्यात शांतता आपल्याला ठेवायची आणि मराठा समाजाचे कार्यकर्ते शांत आहेत ते मी ठामपणानं सांगतो सगळे शांत आहेत मराठा समाजाचे आंदोलक सगळे शांत आहे ते काय बहुतेक दुसरं काही कारण असू शकतं

हलगर्जेपणा केला पहिल्यापासून द्वेष भरलेला असतो काही काहीत मनात अधिकारी जरी असले तरी त्यांच्यामुळं काही मिळालेलं नाही आहेत आता पुन्हा मराठवाड्यात शोधायचं काम करतील हे मला विश्वास आहे त्यांचा की आणि लाखानं नोंदी पुन्हा मराठवाड्यात सापडतील पुन्हा काम सुरू होईल जास्तीचं सापडतील आणि समाजाच्या प्रत्येक घटकाला प्रत्येक गोरगरिबाला आरक्षणाचा न्याय मिळेल त्याशिवाय मी हटणार नाही हा माझा मराठ्यांना चार महिन्यापूर्वीचाच शब्द आहे त्यामुळं मराठ्यात कधीच संभ्रम त्यामुळं होत नाही की आरक्षण पक्क मिळाल्याशिवाय आपला माणूस हटणार नाही म्हणजे काही एखाद्या वेळेस सोशल मीडियावर इकडं तिकडं किंवा ऐक्यू माहिती किंवा कुणी सांगितली तरीही मराठा समाज आता गैरसमज करून घेतच नाही कारण आपला पहिल्याच दिवसाचा शब्द आहे शेवटच्या घटकाला आरक्षण मिळाल्याशिवाय आता सुट्टी नाही मराठवाड्याचे काही अधिकारी हैदराबाद पण गेलेले होते ते तर का ऐकतो बाबा मी हैदराबादला गेले होते का करते तर काय नाही पुरा वयांना तर काय व्हायना आज तसे पंचवीस का सव्वीस हजार मिळालेत काय हल जाते त्यांचे त्यांनाच माहिती इकडे येत असतील फिरून त्याला कारणच ते आहे ना काही अधिकारी जाणून बुजून द्वेष मराठ्यांचे पोरं मोठे नाही झाले पाहिजे म्हणून त्यांना कामावून कमी करणं गरजेचं आहे आणि सरकारनं सुद्धा गांभीर्याने घेतलं पाहिजे हो कामाहून कमी करणं गरजेचं आहे तरच सरकारचा धाक त्यांच्यावर आणणार आहे ते सरकारला घाबरतच नाहीत मोजितच नाहीत असा त्याचा अर्थ दिसतो किती वेळेस सांगितलं तरी ते ऐकत नाहीत आणि सरकार नुसते मान हलवीत आहे तर याचं सरकारच डॅमेज होणार आहे जनतेच्या लक्षात येत आहे सरकारला साधे छोटे छोटे अधिकारीसुद्धा भेट नाहीत सरकारनं ते शोधायला पाहिजे कारण तसं खूप तालुके असे आहेत की तिथं नाही म्हणून अहवाल ना पाठवलेले आणि त्याच्यानंतर खाजगी शोधले तर सापडले आणि ते सरकारनं मान्यसुद्धा केले ते पुरावे याचा अर्थ असा होतो की जाणून बुजून कामचोकारपणा करायचा पगार मात्र जनतेच्या पैशातून घ्यायचा हे चालतं पण सरकारचं ऐकायचं नाही सरकारमध्ये आणि समाजामध्ये सगळ्या जनतेमध्ये दरी निर्माण करायचे हे कामं आहेत सगळ्या बाबतीत बी असू शकतं असू शकता आता शोध घ्यावायला सुरुवात करावंच लागणार बाकीच्या बाबतीतही तसं असू शकतं नाही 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 ती बैठक नाही आहे ती बैठक नाही आहे आजचा वेळ होता चार वाजता बदनापूरला कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला जाण्याच्या अगोदर ते आंदोलन सुरू झाल्यापासून गोदापट्ट्यातल्या माणसाशी बोलणं होय ना चर्चा व्हायना त्यांच्याकडं माझंही जाणं होय ना म्हणून आपण या बसा चर्चेला येऊ असं बैठक नाही आहे चर्चेसाठी आमचं एकमेकाशी कारण एक का एकशे एक तेवीस गावानं खूप मेहनत घेतलेली आणि ती मी म्हणतो आहे माझ्यासाठी मी नाही विसरू शकत वैयक्तिक मी नाही विसरू शकत त्यामुळं ते आठवण आली म्हणलं सगळ्यांना बोला अरे आपण थोडी चर्चा करू बसू एकशे तेवीस गावाचं त्यासाठी मग काहीला कामं असतील येतील काहीला नसतील ती येतील अचानक निरोप गेलेला आहे जे दहा वीस पन्नास जमतील तर तेवढंच गोदा पटलं एकशे तेवीस गाव चर्चा बैठक म्हणल्याच्या नंतर मग ती दुसरीकडे ठेवायला लागते आम्हाला कारण ती एकशे तेवीस गावाची लय मोठी होती आणि ती आपण बघितलेली वेळोवेळी ती एकशे तेवीस गावाची बैठक म्हणलं की जागाच पुरत नाही होणार नाहीत असं म्हणलो हो देणार नाही असं नाही काय ते सर ते कोणीतरी होता प्रश्न की अधिवेशन बोलवलं आणि ते निवडणुका लागणार आहेत असं तसं अधिवेशनाची तर गरजच नाहीये मी याच्यावर तर हा मी याच्यावर तर ठामच नाही अधिवेशनाची गरजच नाही आहे याच्यावर तर ठामच आहे पण मराठ्याला आरक्षण दिल्याशिवाय निवडणूकच होणार करणार नाहीत ते होणार नाहीत मग सरकार करणारच नाही एवढा मोठा प्रश्न इथं धुमसतो इथं जन ते मरणाची परेशान आहे हे प्रश्न सोडून त्याच्यात रच काय मग तुम्हाला <स्टेणागी> आला आला अमुक अमुक आला प्रचार करायचा भोंगे लावून त्याच्यात रश्य काय तुम्हाला मग एवढा मोठा प्रश्न इथं इथं लोकांचे लेकरांचे मूर्दे पडायला लागलेत ला प्रश्न सोडायचे सोडून तुम्ही सरकारच येत ना आत्ता प्रश्न सोडा सरकारने प्रश्न सोडायचा जनतेने केलेल्या मागणी ते वेध लागले का मध्येच ही वेध सोडून येणारच नाही ते मराठ्यांचं आरक्षण मिळेपर्यंत तेच घेणार नाही